नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सोपी गुंतवणूक या मराठी यूट्यूब चॅनलवरती. तर GSTमध्ये काही नवीन रिफॉर्म्स येणार आहेत, त्या संदर्भात आपण माहिती घेणार आहोत. ज्या बातमीची आपण वाट पाहत होतो ती बातमी अशी आहे की GSTमध्ये काही रिफॉर्म होणार आहेत. पंतप्रधान मोदींनी 15 ऑगस्ट रोजी देशाला संबोधित करताना GSTमध्ये आपण काही रिफॉर्म्स केले पाहिजे अशी काळाची गरज आहे, अशी त्यांनी भाषणामध्ये ग्वाही दिली. ते बोलत असताना म्हणाले की आपण काही जीवनावश्यक वस्तूच्या किमती कमी होण्याची शक्यता राहणार आहे. या सुधारणांमध्ये पॅसेंजर वाहने आणि दुचाकी यांच्यावरील कर देखील कमी होण्याची अपेक्षा आहे. NDTVच्या सूत्राच्या हवाल्याने दिलेल्या माहितीनुसार काही सुधारणांमध्ये 5% आणि काहीमध्ये 18% असे दोन ब्रॅकेट प्रस्तावित आहे आणि 12 आणि 28 टक्क्याच्या ब्रॅकेटमध्ये येणाऱ्या वस्तू आता या दोन्हीपैकी एका ब्रॅकेटमध्ये टाकल्या जाणार आहे. म्हणजे जे 12 आणि 28 टक्क्यामध्ये ज्या वस्तू येतात त्या दोन्हीपैकी एका ब्रॅकेटमध्ये टाकल्या जाणार आहे. सूत्रांनी असेही सांगितले की सरकार सध्या 28% GST असलेल्या वस्तू ज्या आहेत त्या 90% वस्तू 18 टक्क्यामध्ये कन्व्हर्ट करणार आहे. म्हणजे 28% जर एखाद्या वस्तूवर जर कर लागत असेल तर त्या वस्तूवर 18% कर लागणार आहे. म्हणजे त्या वस्तू जवळपास 28 टक्क्यामधील 90% वस्तू ह्या 18 टक्क्याच्या ब्रॅकेटमध्ये टाकल्या जाणार आहेत. तर आता 12% GST असलेल्या वस्तूंवर फक्त 5% कर आकारला जाईल. ज्या 28 टक्क्याच्या वस्तू आहेत ते 18 टक्क्यावर आणि ज्या 12 टक्क्यांच्या वस्तू आहेत त्या 5 टक्क्यांवर नेण्याचा सरकार विचार करत आहे. 5 टक्क्याच्या ब्रॅकेटमध्ये दैनंदिन गरजेच्या वस्तूंचा समावेश असेल असे सरकारने स्पष्ट केले आहे. याचबरोबर काही वस्तूंवर 40% विशेष कर लावण्यात येणार आहे. त्यामध्ये लक्झरियस आयटम आहेत, तंबाखूजन्य पदार्थ आहेत. या यादीमध्ये फक्त 5 ते 7 वस्तूंचा समावेश असेल असे सूत्रांनी सांगितले. मुळात अशा पदार्थावर आधीपासूनच प्रचंड कर लावलेला आहे. आता सरकार ज्या दैनंदिन आपण वस्तू यूज करतो त्यावरती 5% कर लावण्याचा विचार करत आहे. म्हणजेच ज्या आपण आत्ताच मार्केटमध्ये कन्झ्युमर गुड्स असतील किंवा टाटा कन्झ्युमर असेल, गोदरेज कन्झ्युमर असेल, अदानी कन्झ्युमर्स असेल, त्या कन्झ्युमर स्टॉक्स आहेत ते अप जाण्याचे तीच कारणं होती की गव्हर्नमेंट GSTवरती रिफॉर्म आणणार आहे आणि ज्या दैनंदिन गरजेच्या वस्तू आहेत त्यांच्यावरील कर हा कमी होऊन 5 टक्क्यावरती येणार आहे. म्हणजे त्याचं कन्झम्पशन वाढेल आणि मागणी वाढेल आणि लोक जास्त त्याची खरेदी करतील, त्यामुळेच कंपन्यांना प्रॉफिट होण्याचे जास्त शक्यता आहे. यासह काही वस्तू अशा आहेत की हिरे आणि मौल्यवान रत्न यांच्यावर तेवढाच कर ठेवला जाणार, त्याच्यामध्ये काही चेंजेस करणार नाही. आणि दुसरी गोष्ट, जे पेट्रोलियम उत्पादनं आहेत म्हणजे जे आपलं पेट्रोल आहे ते GSTच्या कक्षेबाहेरच ठेवलं जाणार आहे. काही दिवसापासून मार्केटमध्ये न्यूज येत होती की पेट्रोल हे GSTच्या कक्षेत आणले जाणार आहे, पण आता आपल्या सूत्रांच्या हवाल्यानुसार असं सांगण्यात येत आहे की GSTच्या कक्षेबाहेरच पेट्रोलला ठेवण्यात येणार आहे. GSTमध्ये ही सुधारणा केल्यानंतर वापर वाढण्याची शक्यता आहे. म्हणजे मध्यमवर्गीयांकडून ही वापर खूप वाढण्याची शक्यता होईल. सप्टेंबर महिन्यात याची GST काउन्सिलची बैठक आहे.
तर काय स्वस्त होणार आहे आपण ते पाहू मित्रांनो. दररोजच्या वापरातील वस्तू या स्वस्त होतील, पण नेमकं काय स्वस्त होणार आहे याबद्दल अद्याप माहिती समोर आलेली नाही. जुलैमध्ये सूत्रांनी NDTVला सांगितले होते की यामध्ये टूथपेस्ट, छत्री आणि लहान वस्तू जसे की शिलाई मशीन, प्रेशर कुकर आणि लहान वॉशिंग मशीन यांचा समावेश असेल. सायकल, तयार कपडे ज्यांची किंमत 1000 रुपयांपेक्षा जास्त आहे, फुटवेअर 500 रुपये ते 1000 रुपयाच्या दरम्यानचे याचा देखील यामध्ये समावेश आहे. याचबरोबर लसी, सिरॅमिक टाईल्स आणि शेतीचे अवजार यांचा देखील समावेश होऊ शकतो. याचबरोबर मोबाईल फोन्स आणि संगणक, हेअर ऑइल, प्रक्रिया केलेले अन्न आणि स्टेशनरी वस्तू जसे की कंपास आणि वह्या यांचा देखील समावेश असू शकतो. 18%मध्ये काय असेल? TV, AC, fridge, washing machine आणि पाणी. याचबरोबर बांधकाम क्षेत्रात वापरलं जाणारं रेडीमिक्स कॉन्क्रीट, सिमेंट हे देखील नव्याने 18% GST असलेल्या वस्तूंच्या यादीतील म्हणजे 28%वरून 18%च्या यादीमध्ये येण्याची शक्यता आहे. कार आणि दुचाकींचं काय होणार आहे? सध्या पॅसेंजर वाहनावरील कर त्यांची इंजिनची जी क्षमता, लांबी आणि बॉडीचा प्रकार आहे त्यानुसार ठरवला जातो. तसेच कुठलीही भरपाई उपकराशिवाय इलेक्ट्रिक कारवर फक्त 5% कर आहे. दुचाकींसाठी कर हा 28% आहे. 350 cc engine क्षमता असलेल्या दुचाकीच्या मॉडेल्सना भरपाई उपकर नाही. यापेक्षा जास्त असलेल्या 3% सेस द्यावा लागतो. आज निर्मला सीतारामन यांनी आपल्या भारतातील सेंट्रल गव्हर्नमेंटमधील असलेल्या सर्व मंत्र्यांची आज बैठक बोलवली आहे की त्यांच्या बैठकीमधून त्यांच्याकडून हेच इनपुट घेणार आहेत की GSTमध्ये काय काय चेंजेस करायला पाहिजे आणि सगळ्यांची मते आज जाणून घेतली जाणार आहे. काही आपल्या सूत्रांच्या हवाल्यानुसार आपल्याला ही अशी माहिती मिळाली आहे. तुम्हाला जर दिलेली माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.